नाशिकच्या निफाड तालुक्यातील देवगावचा रहिवासी असलेला सर्वेश कुशारे याची पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत उंच उडीसाठी निवड झाली. हरियाणातील पंचकुलात झालेल्या स्पर्धेत सर्वेक्षण दोन पूर्णांक पंचवीस मीटर अर्थात सात फूट अडतीस मिलीमीटर इतकी उंच उडी मारत सर्वेशने प्रथम क्रमांक पटकावत पॅरिस ऑलिम्पिकची पात्रता फेरी गाठली. सध्या भारतीय लष्कराच्या सेवेत असलेल्या सर्वेशने उंच उडी घेत ऑलिम्पिकची पात्रता गाठणारा तो महाराष्ट्रातील पहिला उंच उडीपटू ठरलाय. या पार्श्वभूमीवर नाशिकच्या क्रीडा क्षेत्रात सुद्धा सकारात्मक प्रतिक्रिया उमटल्या. सर्व थरातून आनंद व्यक्त होत असताना टोकियो ऑलिम्पिक निरीक्षक अशोक दुधारे, क्रीडा मार्गदर्शक मधुकर देशमुख, रवींद्र मोरे आणि निवृत्त मुख्याध्यापक कुशारे यांनी देवगावला जाऊन सर्वेशच्या कुटुंबियाची भेट घेतली. सर्वेश सध्या ऑलिम्पिक नगरी म्हणजेच पॅरिसला असून दुधारे सर आणि उपस्थितांनी सर्वेशचे वडील अनिल कुशारे यांचे अभिनंदन केले.
दुधारे सर.
दुधाने सर आणि जाधव सर, ज्या आमच्या सर्वेश कुशारेचे मार्गदर्शक या ठिकाणी आज आले, त्यांनी कुशारे परिवाराचा सत्कार केला. सर्वेश कुशारे हा ऑलिम्पिकमध्ये त्याचा आज निवड झाली. आमच्या देवगावसाठी अभिमानाची गोष्ट आहे. मोरे सर बोलले, देवगाव देवगावसाठी अभिमान. आम्ही तर म्हणतो देवगाव नाही, परंतु या भारताचा अभिमान त्यांनी आज राखलेला आहे आणि त्यांनी असंच ऑलिम्पिकमध्ये विजय प्राप्त करावा आणि या देशाचं नाव या जगाच्या पाठीवर गौरवित गौरवित करावं अशी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि कुशारे परिवाराला सदिच्छा देऊन थांबतो.
दुधारे सर, हे तुम्ही हे तुम्ही शुभेच्छा द्या, मग जाधव सर.
शुभेच्छा उद्या बोला ना तुम्ही. देवगावमधील सर्वेश कुशारे याची ऑलिम्पिकसाठी निवड झाली, त्याबद्दल आम्हाला खूपसा आनंद झालेला आहे. आणि या त्याच्या यशामध्ये त्याच्या आईवडिलांबरोबर त्याच्या गुरुचं म्हणजे जाधव सरांचं खूप मोठं योगदान आहे. आणि त्या निमित्ताने आम्ही त्यांचा छोटासा घरगुती सत्कार करण्यासाठी आलो. त्यांना खूप खूप अभिनंदन करतो त्यांचं आणि त्यांना शुभेच्छा देतो आणि सर्वेशकडून अपेक्षा करतो की पॅरिसच्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी देशाला पदक आणावं आणि या त्याच्या क्रीडा क्षेत्रातील मानाचा तुरा होतो. हीच विनंती.
आता त्या सर्वेचे जे कोच आहेत श्री जाधव सर, त्यांनी त्यांच्या भावना थोडक्यात व्यक्त कराव्या.
आज या ठिकाणी <clears throat> Tokyo ऑलिम्पिकचे ऑब्झर्वर दुधारे सर, कुस्तीचे national international coach, national coach Ravindra More sir, राष्ट्रीय तलवारबाजीचे कोच आपले देशमुख सर, कुशारे सर, शिक्षक संघटनेचे नेते, आमच्या गावचे सरपंच जोशी साहेब आणि हे सर्व आम्ही त्यांच्या कुटुंबीय आणि मी स्वतः ह्या सर्वेशला घडवण्यासाठी त्याच्या आईवडिलांचे खूप कष्ट आहे का ज्यांनी स्पाईक आजही भारतात स्पाईक मिळत नाही व्यवस्थित, तो स्पाईक त्यांनी कोणत्याही प्रकारचे जोशी साहेबांच्या माध्यमातून आम्ही अमेरिकेपर्यंत प्रयत्न केला तर त्याला स्पाईक मिळतो का, शेवटी प्राप्त नाही झाला. पण ह्या स्पाईक शोधत शोधत आम्ही आणि उंचउडीची फॉसबरी हा प्रकार लावण्यासाठी आम्ही कुशारे साहेबांनी आम्ही शेजारी एक मका काढलेली होती, त्या मक्याचं सगळं भूस गोळा केलं, तिथं ते कमी पडलं.
हॅलो, मी कुशारे मास्तरकडे आलो.
कमी पडल्यानंतर दोन तीन खळे फिरलो, त्यातून ते भ-, भूस आणलं आणि त्या भुसाच्या पोत्यावर आम्ही ती फॉसबरी मॅ-, मॅ-, जंप त्याला मारायचं शिकवलं. आणि आजही तो जशी फॉसबरी जंप त्याला शिकवली, जसे मेडलला सुरुवात झाली, आजही तो मेडलशिवाय कुठेही कोणत्याही स्पर्धेतून परत येत नाही. फर्स्ट सेकंड थर्ड कुठलाही असो त्याचं मेडल गॅरंटेड. आणि असा अभिमान वाटतो का आजही कझाकिस्तानमध्ये दोन तेवीस उडी मारल्यानंतर त्याचा थोडंसं करेक्शन होतं, त्याची छाती बेंड होत नव्हती, त्याला फक्त टोचलं आणि त्यांनी हरियाणा पंचकुला येथे त्या छातीचा भाग कसा उंचावला हे मला त्यांनी व्हॉट्सअपला लगेच टाकलं का सर, ज्या वेळेला छातीचा भाग उंचावला त्यावेळेला त्याच्या कमरेला तीस सेंटीमीटर एवढी उंची सापडली. म्हटलं दोन पंचवीस जर इथं उडी मारतो आणि पंचवीस सेंटीमीटर तुझ्या कमरेला आज हाईट आहे तर तुझी दोन पन्नास पंचावन्न उडी जायला पाहिजे. तर त्यांनी सांगितलं नक्की जाईल सर, पण दोन पन्नास पंचावन्नने मला चाळीस गेली तर भरपूर झाली, कारण चाळीसला मेडल बसतं, तीसच्या वरती मेडल बसतं. पण त्या हिशोबात आज तो कंप्लीट तो ऑलिम्पिकच्या मेडलच्याच तयारीत गेलेला आहे. हे आमचं काल तिथं बोलणं झालं, सरांनी आले, आमचा सर्वांचा सत्कार केला, त्याबद्दल मी दुधारे सर, सगळी त्यांची टीम, क्रीडाप्रेमी या सर्वांचे पदाधिकाऱ्यांचे मी त्यांना धन्यवाद देतो. आणि
निफाड तालुक्यातील ही ऐतिहासिक घटना असून क्रीडा विश्वातून आनंद व्यक्त होत आहे. शेतकरी कुटुंब असलेल्या सर्वेशच्या शेतकरी कुटुंब असलेल्या सर्वेशचा कधीही खेळाशी फारसा संबंध नव्हता, परंतु प्रशिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्याने या खेळात नावलौकिक मिळविला आणि त्याचे हे स्वप्न पूर्ण झाले असून आता पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून देशवासियांचे स्वप्न पूर्ण करावे अशी अपेक्षा असल्याचं मत मान्यवरांनी व्यक्त केलं. मनोहर गायकवाड, दिशा न्यूज, नाशिक.